नमस्कार मैत्रिणींनो, तर आपण आज तुम्हाला मी चौतीस साईजचं साध्या ब्लाऊजचं म्हणजे फोर टक्स ब्लाऊजचं कटिंग कशा पद्धतीने करायचं पूर्ण अस्तरवरती आणि कपड्यावरती ते आपण पाहूया. डायरेक्ट पेपर कटिंग केलेलं नाही आहे, मी डायरेक्ट कपड्यावरती घेणार आहे. तर मी इथं उंची टाकणार आहे चौदा. हे पाठीमागचा भाग काढून घेऊ आपण आधी. परत इथं आपल्याला बरोबर वरचं मार्किंग करायचे, जे तुमचं शोल्डर असेल. आता हे हे बरोबर पावणे सहाचं शोल्डर घेतलेलं आहे. आता आपण मुंड्याचं माप टाकूयात. साडेपाच पावणे सहा शोल्डर चालते. इथं साडेपाच मुंड्याचं माप टाकूयात. आणि इथं दोन इंच मार्जिन टाकायचं आपल्याला, साडेदहाचं माप टाकायचे. साध्या ब्लाऊजचं सोपं जाते, ह्याच्यावरती आपण डायरेक्ट तुम्ही कपड्यावरती कटिंग करू शकताय. ही आपलं साध्या ब्लाऊजचं आखून झाले. आता इथं आपण पाठीमागचा भाग आपण इथं दीड इंचावरती टाकूयात. आणि काय करायचं, बरोबर मार्जिनच्या तिथं आपण हे दोन इंच घेतलं आहे मार्जिन, तिथनं हा आकार आपला बरोबर बसतोय, त्यामुळं जी पाठीमागचा आकार आहे ती तुम्ही देऊ शकता. आता हे कट करून घ्यायचे आपल्याला. परत कट केल्यानंतर आपण गळ्याचा आकार हा नंतर तुम्ही टाकायचा, तुम्हाला किती पाहिजे ती कसा काढायचा आहे ती नंतर ठरवलं तरीसुद्धा तुम्ही चालवू शकताय. अशा पद्धतीनं आपण हे कट करून घ्यायचं आहे. आणि पुढचा भाग हा अर्धा इंच जास्त घ्यायचा कधी पण, आणि अर्धा इंच जास्त घेतला ते कशासाठी घ्यायचा, तर जे आपलं डाचचं मार्किंग असतं त्याच्यासाठी तुम्ही अर्धा इंच जास्त घ्यायचा. आता हा भाग इकडं डायरेक्ट आपण लगेच असा टाकून घेऊ. हे बघा, हा बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीनं ह्याच्यामध्ये. आणि आखून घ्यायचं कडाने, चॉकनी मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला डबल डबल आखायची गरज पडणार नाही. फक्त नंतर थोडासा आतमधनं मुंड्याला आकार द्यायचा अर्धा इंच आतमध्ये, कारण एक इंच तुम्हाला मी सांगते काय बदल करायचा आहे तो ह्याच्यामध्ये.
तर आता हे असं आखून घेतलं की हे आपण बाजूला काढून घ्यायचं. परत बाजूला काढून घेतल्यानंतर काय करायचं, हे अर्धा इंच इथं वाढवायचे आपल्याला खालच्या बाजूला, कारण आपलं डाचमध्ये जातं ना, त्यासाठी आपण ह्याचं अर्धा इंच वाढवून घ्यायचं. परत लक्षात राहत नाही, आधीच वाढवून घ्यायचं. आणि इकडं सुद्धा वाढवायचं, ही जी आपली बाजू आहे ना इकडं पण तुम्ही वाढवायचं. हे पण कशासाठी, आपलं डाचमध्ये कमी होतं त्यासाठी हे मार्जिन आपलं वाढवायचं, परत तुम्हाला प्रॉब्लेम येऊ नये हे त्यासाठी मार्किंग आहे. म्हणजे जे आपण साडेदहा घेतलेलं आहे ते आपण अकरा घ्यायचं. तर तुम्ही अशा पद्धतीने ही रेष आखून घ्यायची. हे बघा, आता ही रेष आखून घेतली तर आता इथं बरोबर इथं एक तुम्ही अर्धा इंचावरती मार्किंग करायची आणि अशा पद्धतीने हे बघा हे असा आकार देऊन घ्यायचा. हे आपला पुढचा आकार झाला. तर आता ह्याला आपण पुढचा गळा एक टाकूयात आपण. पुढचे तुम्ही अडीच पावणे तीन रुंदी गळ्याची टाकू शकता. इथं मी अडीच टाकलेली आहे आणि गळ्याचं मार्किंग इथं करायचं आहे आपल्याला. इथंच फोर टक्स ब्लाऊज करायचं आहे म्हटल्यानंतर आपल्याला सहा साडेसहाची तुमचा गळा असेल ती तुम्ही मोजून घ्यायचा आहे आणि टाकायचा आहे. इथं थोडासा पसरट घ्यायचा आपल्याला आकार देण्यासाठी गळ्याचा, पुढच्या गळ्याला. आता इथं मी साडेसहा घेतलेले आहे. तर आता आपण इथं पुढच्या गळ्याचा आकार हे बघा तुम्ही बघू शकताय देऊन घेतलेला आहे. परत इथं आपण साडेतीन वरती मार्किंग केलेलं आहे क्रॉसपट्टीचं आणि हा क्रॉसपट्टीचा आकार झाला. आता आपण हे कट करून घेऊ. खालच्या बाजूला आपण असा पसरट घेतला ना तर तुमचा गळ्याचा आकार हा गोल एकदम येतो. वरच्या बाजूला वाढवायचा नाही कारण कापडामुळं गळा फाकत असतो, त्याच्यामुळं फक्त खालच्या बाजूला आकार वाढवून घ्यायचा. आता हे कट करून घ्यायचं आपण. कट करून घेतल्यानंतर आपल्याला बाही काढायची आहे. तर बाहीचं पण मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीनं डायरेक्ट तुम्ही कापडावरती कट करू शकताय, कारण आपल्याला आता इथं ब्रेसपट्टी एकच लागणार आहे, म्हणजे हे दोनच लागणार आहेत आणि कापडाची एक मेन फॅब्रिक म्हणजे.
तुम्हाला हे पूर्ण कटिंगचं आज ह्याचं सांगणार आहे मी कशा पद्धतीनं हे करायचं ते. आता हे पण मधलं कट करून घ्यायचं. आता आपण बाहीचं कटिंग करूया. जेवढं तुम्हाला लागतंय तेवढं तुम्ही असं घ्यायचं. आता इथं बरोबर मी खालनं पण आपण रेष ओढून घ्यायची, खाली वर खाली असतं, त्यासाठी काय करायचं आधी अशी मार्किंग करून घ्यायची. मार्किंग करून घेतल्यानंतर तुमचं जे माप आहे, आता इथं मला बाहीचं माप टाकलेलं आहे मी साडेआठ. परत तुमच्या बाहीची इथं उंची म्हणजे लांबी किती आहे ते तुम्ही टाकायचं आहे. तर इथं मला चारची बाही करायची, तर मी इथं अर्धा इंच ते पाऊण इंच मी वाढवत असते अस्तरच्या ब्लाऊजला, कारण आपलं वरचं जे बाहीमध्ये असतं ना तर ते आपण अर्धा इंचपेक्षा एक दोरी कमी आपलं मार्जिन ठेवायचं बाहीला वरती जोडताना, आणि खालचं आपलं सव्वा म्हणजे पाव इंच एकदम तीन रेषा आपल्याला भास होतं खालच्या बाहीला जे आपण बाही फोल्ड करतो ना खालच्या बाजूला, तर ते तर एक इंच घेतलं तर थोडंसं जास्त प्रमाणात होतं. आणि इथं आपल्याला अडीचचं हे करायचं आहे, मा खड्डा करायचा आहे, म्हणजे आपल्याला जो आकार द्यायचा आहे त्याचं. प्रत्येकाचं मार्किंग करण्याची पद्धत थोडीशी वेगळी असते. तर हे बघा, हे अशा पद्धतीनं आकार देऊन घ्यायचा. बाहीला माप हे काही टाकायची गरज नाही आहे तुम्हाला, म्हणजे इथं आकार देण्यासाठी डायरेक्ट तुम्ही प्रॅक्टिस झाली तुमची, सराव झाली की तुम्ही अशा पद्धतीनं आकार देऊ शकता. हे बघा, तुम्ही बघू शकता आपल्या बाहीचा आकार तयार झाला. तुम्हाला ड्रॉइंग येत असेल तर एकदम सोप्या पद्धतीनं लगेच आकार हा जमतो. तर आता इथं आपण इथं मार्किंग ह्याचं करायचं, जे आपलं बाहीचं आहे ते, आणि इथं शिलाई मार्जिन धरायचं तुमचं दीड दोन इंच, आणि अशा इथं असं आखून घ्यायचं. आता हे आपण कट करून घ्यायचं. कट करून घेताना आपल्याला फक्त आधी वरचा भाग कापायचा आणि नंतर खालचा भाग कापायचा. तर अशा पद्धतीनं कटिंग करायची. तर ही बाहेरची बाजू आधी कापून घ्यायची, नाहीतर चुकून कधी कधी तुम्ही आतली बाजूसुद्धा कापू शकताय. दोन्ही एकसारखेच मग बाह्या तयार होते. तर ही बाही आपली कट झाली. आणि आता ही फक्त दोन पदर घ्यायचे असे आणि इथला भाग कापून घ्यायचा, जे आपण आकार दिला आहे तो भाग कापून घ्यायचा.
म्हणजे पुढचा मुंडा आपला तयार झाला आहे. तर आता आपल्याला अस्तरवरती पण टाकून घ्यायचं आहे, म्हणजे अस्तर मेन कपड्यावरती टाकून घ्यायचं आहे. तर ह्याचा हा मेन कपडा आहे, तर ह्याच्यावरती आपण जे कटिंग केलेले आहे आता ते टाकून घेऊयात आणि कट करून घेऊयात. फक्त आपण शिवताना लक्ष द्यायचं, तुम्ही कापताना काहीही करू शकताय, म्हणजे उलटं सुलटं कापू शकताय, पण शिवताना जे उलट सुलट बाजू असती ती लक्ष द्यायचं, नाही तर काय होतं माहिती आहे का, डिझाईन असेल किंवा कलर एकसारखा असेल तर तुमचं ते उलट सुलट होऊ शकतं. तर तुम्ही अशा पद्धतीनं हा पीस टाकून घ्यायचा आहे. त्या दिवशी इस्त्री केली तरी परत चुरगाळली हे, तर इस्त्री करून घ्यायची जर तुमच्याकडे लाईट असेल तर, आणि प्रॅक्टिस झाली असेल तर नाही तुम्ही इस्त्री केली तरीसुद्धा चालू शकते. तर आता इथं मी पार्ट टाकून घेते व्यवस्थित. तर हे बघा अशा पद्धतीने जे बंद बाजू आहे ती गळ्याकडची बाजू त्याला बरोबर गळ्याकडच्या बाजूने टाकून घ्यायचं, आणि बाहीची जी बाजू आहे आपल्याला हे काठ त्याला लावायचेत, तर इथं बाहीचं आपलं टाकून घ्यायचे आणि हा भाग इकडे टाकून घ्यायचा आहे. आणि आता राहिली फक्त आपली क्रॉसपट्टी. तुमचा जर कटोरीचा ब्लाऊज असता तर मग मधला भागही आला असता. तर अशा पद्धतीनं असं आपण आपल्याला नंतर त्याचं व्यवस्थित करायचं आहे. तर आता इथं हे बघा असं कडेने मार्जिन ठेवायचं थोडं थोडं आणि कट करून घ्यायचं. आणि तुमचं कापड काही कमी जास्त असेल, एकदम कमी असेल तर मग तुम्हाला कटाकटी कापावं लागणार, जास्त कापलं तर जमत नाही, मग परत ब्लाऊजला पुरत नाही. तर हे बघा अशा पद्धतीने हे सगळे पार्ट आपण एक आता ही बाही अशी कट करून झाली असं तर असं बाजूला ठेवायचं, म्हणजे आपलं कापड कशातही गुंतत नाही. जर तुम्ही एखाद्या वेळेस चुकून कापड खाली गुंतले गेलं तर ते पण कट होऊ शकतं. त्यासाठी ज्या जो आपला भाग कट केलेला आहे तो आपण व्यवस्थित दुसरीकडे ठेवून द्यायचा. आता इथं पण इकडेने आपण असं कट करून घ्यायचं आहे आपल्याला, आणि गळा ह्याचा आपण नंतर काढणार आहे, जे तुम्हाला ज्यावेळेस टाकायचा आहे शिव मी शिवत्या वेळेस जे आपल्याला टाकायचं आहे किंवा कस्टमरचा जो गळा असेल तो तुम्ही त्याच्यावरती आखून घ्यायचा आहे. इथं चौकोनी गोल किंवा डिझाईनचा असेल तर त्याप्रमाणे. तर हा पण भाग आपण असा कट करून घेतलेला ठेवून द्यायचा इथं. आता आपल्याला पुढचा भाग कट करायचा आहे. तर ॲडजस्ट करून आपल्याला कधी कधी एकदम कमी कापड असेल तर भरपूर ॲडजस्ट करावं लागते, तर तशी पण करता आली पाहिजे, कारण कधी कधी भरपूर कपडा कमी येतो किंवा कस्टमर भरपूर कपडा कमी देतात त्यावेळेस पण. आता हे कडेने असंच कट करून घेऊ आपण.
आता फक्त आपली खालची क्रॉसपट्टी राहिली. तर ही आपली क्रॉसपट्टी, आणि क्रॉसपट्टी थोडीशी कधीही कापताना आपण थोडंसं जास्त कापायचं, म्हणजे जो आपला पीस आहे ना तर तो हा खालचा पीस तर तो जास्त कापायचा. तर मी तुम्हाला आता दाखवते कशा पद्धतीने कापायचं ते. आता ही क्रॉसपट्टी, आणि ही क्रॉसपट्टी कापताना आता हे बघा, हे बरोबर अशा पद्धतीनं पकडायचं किंवा त्याच्यावरती हात ठेवायचा आणि आता वरचं कापताना पण असा हात ठेवला ना तुमचं कापड हलल्या जात नाही, ते व्यवस्थित कट होतं. हे बघा, अशी एवढी जास्त कापायची म्हणजे तुमचं अस्तर शिवल्यानंतर खालच्या बाजूचं दिसत नाही आणि व्यवस्थित बसलं जातं. तर हे आपलं पूर्ण चौतीस साईजचं कटिंग तयार झालं, म्हणजे पूर्ण ब्लाऊज कट झाला आपला. तर तुम्ही साधा ब्लाऊज अशा पद्धतीनं कट करू शकताय. आणखी एक मला तुम्हाला सांगायचं आहे की ज्यावेळेस आपण आता तुमच्या घरात जर तुमची लेडीज कोणती काम करत असेल किंवा काय करत असेल तर तिला प्रोत्साहन द्या आणि तिच्या पाठीशी उभा राहावा खंबीरपणे. आणि कारण तुम्ही कधी पण लक्षात ठेवा, ज्या घरात स्त्रीला मान असतो तर तेच घर पुढं जाऊ शकतं. आणि मी सांगते म्हणून नाही, तर तुम्ही स्वतः अनुभव करा, म्हणजे कुठं पण बघा किंवा तुम्ही कशात वाचा. जर तुम्हाला माझं पटत नसेल किंवा माझा विचार आवडत नसेल तर तुम्ही दुसरीकडे पण बघू शकताय, म्हणजे की आणि लक्ष पण स्वतः अनुभव पण तुम्ही घेऊ शकताय. ज्या घरामध्ये स्त्रियांना मान असतो ते घर पुढं गेलेलं असतं आणि त्यांचं व्यवस्थित म्हणजे जो काय म्हणतात ना संसार हा नीट चाललेला असतो. तुम्ही कधी पण बघा, क्वचित एखादीच स्त्रियांचं चुकत असतं, पण सगळ्या स्त्रिया ह्या चुकीच्या नसतात. तर हे पण लक्षात ठेवा तुम्ही, म्हणजे करत असताना जरी त्या समजा करत असल्या तुमच्या घरामध्ये व्हिडिओ तरी पण त्यांना बनवायला साथ द्या, किंवा दुसरं काय करत असल्या त्यांना काय आवडत असेल, गाणं गाणे आवडत असतील, प्रवचन आवडत असेल, कीर्तन आवडत असेल किंवा काय करायला आवडत असेल तर ते तुम्ही खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे उभे उभे राहावा आणि त्यांना साथ द्या. आणि तर एवढंच मला सांगायचं होतं. तर नवीन नंतर व्हिडिओत भेटू आपण, तोपर्यंत सर्व सर्व मंडळींना माझ्याकडून नमस्कार.